पर्समध्ये किंवा पाकिटमध्ये ठेवू नका, नाही तर पाण्यासारखे पैसा वाया जातो, पैशाला गळती लागेल. फक्त एक वस्तू ठेवा, पाकीट सदैव पैशाने भरलेले राहील. आपल्या पर्समध्ये अनेकदा पैशासोबतच इतर अनेक वस्तूही ठेवलेल्या असतात. अनेकदा यातील काही वस्तू तर आपण कित्येक दिवस वापरत नाही किंवा त्या बिनकामाच्या तर असतात. वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक वस्तू आहेत ज्या पर्समध्ये अजिबात ठेवू नयेत. पैसे कमवणे हे जितके कष्टाचे आणि मेहनतीचे काम असते त्याहून जास्त कठीण काम असते ते पैसे योग्यरित्याने वापर करणे, टिकवणे. अनेकदा घरामध्ये किंवा अनेक व्यक्तीकडे पैशाची भरभराटी होत असते, मात्र हातात पैसा काही टिकत नाही. दिवस बदल बदलतात आणि त्या अचानक गरिबीचा सामना करावा लागतो. कारण लक्ष्मी त्यांच्याकडे येऊन बघते, मात्र त्यांच्याकडून लक्ष्मीचा आदर केला जात नाही. त्यामुळे लक्ष्मी त्यांच्या घर परत सोडून निघून जाते आणि त्यांना परत गरिबीचा सामना करावा लागतो. म्हणून पैशाच्या बाबत अशा चुका करू नये. जर तुम्हाला पैशाचे बाबत या चुका टाळायच्या असतील हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून नक्की लिहा. तेव्हा तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पैसे येऊनही तो टिकत नाही अशा अनेकांची समस्या ऐकली असेल. जर तुमच्याकडेही आलेला पैसा टिकत नसेल तर तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले काही उपाय करून अनुभव घेऊया. पर्समध्ये अशा कितीही वस्तू ठेवू नका ज्यामुळे माता लक्ष्मीला त्रास होईल. पर्समध्ये नेहमी त्यांच्या वस्तू ठेवा जेणेकरून देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. चला तर मग जाणून घेऊया पर्समध्ये काय ठेवावे आणि काय ठेवू नये. या वस्तू पर्समध्ये ठेवणे शुभ असते. यामुळे माता लक्ष्मीच्या आपल्या आपल्यावर सदैव कृपा राहते आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपले पाकिट सदैव भरलेले राहते. तांदूळ हे कोणत्याही शुभ कार्यासाठी वापरले जातात. यासाठीच वॉलेटमध्ये तांदूळ ठेवल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो आणि भरभराटी होऊन पैसा टिकून लागतो. तसेच हातात पैसा टिकण्यासाठी तुम्ही तांदळाच्या काही दाण्यांना हळद लावून या अक्षदा पर्समध्ये ठेवू शकता. आपल्या घरात असलेले तिजोरी नेहमी दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मध्यभागी असावी किंवा फक्त पश्चिम दिशेच तिजोरीसाठी उत्तम असते. वास नंबर दोन, वास्तुशास्त्रानुसार या दि दिशेच्या स्थानावर पैशाची खास बचत होते असल्याच असल्याचे म्हटले जाते. त्यामुळेच या ठिकाणी तिजोरी ठेवल्यास अनावश्यक किंवा चुकीच्या पद्धतीने पैसा खर्च होत नाही, त्याऐवजी पैशामध्ये सतत भर पडत राहते. चंद्रग्रहाच्या दिवशी रात्रभर एक रुपयाचे नाणे चंद्रप्रकाशात पाण्यात ठेव ठेवावे. तसेच नाणे पर्समध्ये ठेवावे. धनाची आवक एवढी वाढते, धन सांभाळणे कठीण होते. हा उपाय करून पाहण्यासारखा आहे. अतिशय प्रभाव आहे उपाय, प्रभावी उपाय अनुभव सिद्ध आहे. नंबर चार, मा दुर्गा किंवा लक्ष्मीचे नाणे पर्समध्ये ठेवणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपली पर्स किंवा पाकिट कधीही रिकामे होत नाही, ते सदैव भरलेले राहते. नंबर पाच, पर्समध्ये नेहमी सोन्याचे किंवा पितळेचे चौरंग ठेवा. वास्तूनुसार गुरुवारी चौकोनी गंगाजल धुवून तो पर्समध्ये ठेवा. असे केल्याने तुम्हाला श्वासात संपत्ती मिळेल. तो नंबर सहा, तुमच्या पर्समध्ये राशीनुसार लहान चिन्ह ठेवल्याने धनप्राप्तीतील अडथळे दूर होतात. त्यामुळे राशीशी संबंधित रंगाचे कोणतेही वस्तू तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. नंबर सात, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पर्समध्ये एक गोमती आणि गोमती चक्र ठेवा. तुमच्या पर्समध्ये एक कांडी किंवा गोमती चक्र ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतो आणि तुमच्याकडे पैशाची कमतरता नसते. नंबर आठ, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पर्समध्ये ओम किंवा स्वस्तिकचे चिन्ह देखील ठेवू शकता. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. या वस्तू पर्समध्ये चुकूनही ठेवू नका, नाही तर पाण्यासारखा पैसा वाया जातो. नंबर एक, आपले पर्स किंवा बटवा ही अत्यंत महत्त्वाची अशी वस्तू असते, कारण यामध्ये आपण आपले पैसे आणि अनेकदा काही इतर महत्त्वाची वस्तूही ठेवत असतो. पर्स किंवा पाकिट कधीही फाटलेले नसावे, नाही तर पैशाला विनाकारण गळती लागते असे म्हणतात. अलीकडे अनलॉक ऑनलाईन पेमेंटला प्राधान्य दिले जाते असेल तर प्रत्येक व्यक्ती सोबत पर्स किंवा बटवा बाळगवतच आणि तो व्यक्तीसोबत पर्स किंवा बटवा बाळगवत आणि तो बाळगवल्याच पाहिजे, कारण पैशाजवळ पैसा येतो असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याकडे पैसा खिशामध्ये असायला पाहिजे, बिना पैशाचे बाहेर पडू नये. वा नंबर दोन, वास्तुशास्त्रानुसार एखाद्या वस्तूची खरेदीनंतर मिळणारे बिल किंवा जुने बिल पर्समध्ये ठेवू नये. यामुळे लक्ष्मी मातेचे आवक कृपा होते आणि आर्थिक तंगी ओढावते. कोणालाही पैसे देताना घडी घातलेली बाजू त्या व्यक्तीकडे असावी आणि पैशाची उघडी बाजू पैशाच्या नोटेचे कोपरा आपल्याकडे असावेत. यामुळे आपल्याकडे पैशाची आवक वाढते, पैसे जास्त खर्च होत नाही. यामुळे लक्ष्मी सदैव तुमच्याकडे येत राहते आणि पैशाची कमतरता कधीही भासत नाही. नंबर तीन, तसेच वस्तू वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये देवदेवताचे फोटो ठेवू नये. यामुळे पैशाची आवक कमी होते आणि आपल्याला धनाची कमतरता भासू लागते. तसेच देवताच्या कृपाशीर्वाद मिळत नाही. मात्र तुम्ही तिजोरीमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून तिला रोज धूप उदबत्ती ओवाळून तिची पूजा करू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच तुम्ही कुबेराची प्रतिमा देखील तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे देखील आपले धन सुरक्षित राहते आणि पैसा येत राहतो. नंबर चार, अनेक जण आपल्या प्रियजनाचा फोटो किंवा काही वेळेस मृत आई वडिलांचा फोटो पर्स किंवा वॉलेटमध्ये ठेवत असतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये कोणत्याही व्यक्तीचा फोटो ठेवू नये. यामुळे कर्ज वाढू शकते. नंबर पाच, अनेक जण पर्समध्ये पैशाच्या नोटा दुमडून ठेवतात. मात्र यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि व्यक्तीवर आर्थिक संकट ओढू शकते. वॉलेटमध्ये कधीही चावी ठेवू नये. यामुळे व्यापारामध्ये नुकसान होऊ शकते. नंबर सहा, तसेच पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नये. यामुळे आर्थिक संकट निर्माण होऊ शकते. नंबर सात, झोपताना कधीही पाकिट उशाखाली ठेवून झोपू नये. यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो व ती आपल्या घरामध्ये स्थिर होत नाही. नंबर आठ, पर्समध्ये पैशाव्यतिरिक्त औषधाच्या गोळ्या किंवा गोळ्याच्या चिठ्ठ्या, चॉकलेट, रद्दी सामान अशा वस्तू ठेवू नये. तुम्ही अशा वस्तू खिशात ठेवून ठेवू शकता किंवा मग तुमच्यासोबत एखादी पिशवी असेल, बॅग असेल तर त्याच्यामध्ये ठेवू शकता, परंतु चुकूनही अशा वस्तू पाकिटमध्ये ठेवू नका. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्याल घ्यायला हवी. नंबर नऊ, वॉलेटमध्ये कधीही नोटा आणि नाणे एकत्र ठेवू नये. नाणी ठेवण्यासारखी वेगळा कप्पा असावा. असे केल्याने देखील पैशाचे हानी होऊ शकते. म्हणून पाकिटमध्ये नोटा आणि नाणे वेगळे ठेवावेत. नंबर दहा, पर्समध्ये कधीही जास्त कागद ठेवू नका. जास्त कागद ठेवल्याने जास्त पैसे खर्च होतात. तसेच पर्स चोरीला जाण्याची भीती असते. नंबर अकरा, त्याचबरोबर तुमच्या खर्चाची यादी किंवा इतर कोणतेही यादी तुमच्या पर्समध्ये कधीही ठेवू नका. नंबर दहा उधार घेतलेला पैसा. वास्तूनुसार उधार घेतलेले पैसे कधी पर्समध्ये ठेवू नका. असे मानले जाते की उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवल्याने कर्जाचा बोजा वाढतो, आर्थिक नुकसान होते आणि सतत उधारी घेण्याची वेळ येते. घरात पैसा कोठे ठेवू नये? जर तुम्ही तिजोरीत पैसा ठेवता पण तिजोरी अशा ठिकाणी असेल जेथे अंधार असतो आणि तिजोरी उघडली की त्यामध्ये निसर्ग प्रकाश पोहोचत नाही, तर अशा तिजोरीत पैसा ठेवणे वाईट मानले जाते आणि पैसे कमी होऊ लागतात, कारण तेथे नकारात्मक ऊर्जेचा प्रति प्रादुर्भाव जास्त असतो सूर्यप्रकाश नसल्यामुळे. म्हणून तिजोरी नेहमी सूर्यप्रकाशात येणाऱ्या खोलीत असावी. त्याच वेळी भिंतीला लागून शौचालय किंवा स्नानगृह असलेल्या ठिकाणी जर तुम्ही पैसे ठेवत असाल तर हे देखील चुकीचे आहे. त्यामुळे पैसा हातात येणे थांबते आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा विनाकारण खर्च होत राहतो. घराच्या कोपऱ्यातही पैसे ठेवणे टाळावे. सोप्या शब्दात सांगायचे तर जर ते तिजोरीच्या कोपऱ्यात, कपाटात, पर्समध्ये किंवा तुम्ही पैसे ठेवलेल्या इतर कोणत्याही ठिकाणी असेल तर एक तरी पैशाची किंवा वस्तूची जागा बदला. प्रवेशद्वारावरून दिसत असलेली ठिकाणी तुमचा मनी बॉक्स किंवा लॉकर असू नये. जर तुम्हाला घरात पैसा ठेवायचा असेल असतील तर वास्तुशास्त्रात या जागी तुमच्या लॉकरचे पाठ दक्षिणेकडील भिंतीला आणि दरवाजा उत्तरेकडे ठेवावा. जर खोलीत पुरेशी जागा नसेल तर तुम्ही लॉकरची पाठ पूर्वेकडे ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये उत्तर किंवा ईशान्येकडे तोंड करून तुमचे पैसे ठेवून उत्तर किंवा ईशान्य दिशेने एक लहान पूजावेद, पाण्याचे करंजा किंवा भगवान कुबेराचा फोटो ठेवा. पर्स जितके नीट असेल आणि ती ठेवली जाईल तितके चांगले. पर्समध्ये लक्ष्मी मातेचा फोटो ठेवू शकता. आपल्या घरातील तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स या प्रकारच्या वस्तू अजिबात ठेवू नये. तसेच तिजोरीच्या अगदी समोर देवतांचे कोणतेही फोटो लावू नये. शिवाय पैशाची कोणतीही जड वस्तू ठेवू नये. त्यावर भार पडून देऊ नका. तिजोरीत मध्यभागी किंवा वरच्या भागात पैसे ठेवावे. याशिवाय एखादी परफ्यूम, अगर अगरबत्ती इत्यादी सुगंधित वस्तू तिजोरीत ठेवणे आवर्जून टाळावे. या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष दिल्यास तिजोरी पैसे टिकेल. याशिवाय नवीन धन आकर्षित होईल. हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच चॅनल.